महाराष्ट्र राज्यासह देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका चालू आहेत. शिवा संघटनेने एकोणतीस वर्ष सामाजिक काम केल्याच्या नंतर नुकताच आपण आता राजकीय पटलावर सेवा जनशक्ती पार्टी या नावाने राजकीय पक्ष स्थापन केलेला आहे. शिवा संघटना ही सेवा जनशक्ती पार्टीचा बॅकबोन म्हणून तसंच सामाजिक काम करणार आहे, परंतु राजकीय भूमिका ही सेवा जनशक्ती पार्टी वटवणार आहे. आणि म्हणून या लोकसभा निवडणुकीमध्ये आपण सेवा जनशक्ती पार्टी व शिवा संघटना हा महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून आपण सहभागी झालोत. पुण्यामध्ये सन्माननीय शरदचंद्र पवार, सुप्रियाताई सुळे, जयंतराव पाटील, रोहित पवार यांच्यासहित काँग्रेसचे पृथ्वीराज बाबा चव्हाण किंवा बाळासाहेब थोरात, विश्वजित कदम आणि शिवसेनेचे सचिन भाऊ आहिर आणि इतर नेत्यांच्या उपस्थितीमध्ये आपण महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस लोकसभेच्या जागेवर सेवा जनशक्ती पार्टी आणि शिवा संघटनेच्या वतीनं महाविकास आघाडीला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. तीन टप्प्याचं मतदान महाराष्ट्रातलं संपलंय. चौथ्या टप्प्याचं मतदान उद्याच्या तेरा मेला होत आहे. या तेरा मे रोजी होणाऱ्या मतदानामध्ये खास करून संभाजीनगर, जालना नगर लोकसभेच्या निवडणुका होत आहेत. त्यामध्ये मी आपल्या माध्यमातून तमाम वीरशैव लिंगायत समाज बांधव आणि सेवा जनशक्ती पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते या सगळ्यांना नम्र आवाहन करतो की आपण सेवा जनशक्ती पार्टीचा महाविकास आघाडीला पाठिंबा दिलाय, तो तात्विक मुद्द्यावर दिलेला आहे, तो राजकीय तडजोडीवर दिलेला आहे. येणाऱ्या विधानसभेला सेवा जनशक्ती पार्टीला महाविकास आघाडीतून विधानसभेच्या काही जागा देण्याचं मान्य झालेलं आहे. त्यामुळं आपण लोकसभेला सेवा जनशक्ती पार्टीचा महाविकास आघाडीला पाठिंबा दिलेला असल्यामुळं संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातून आपल्या समाजाचं एक वैभव आणि नेतृत्व माजी मंत्री, माजी खासदार माननीय चंद्रकांतजी खैरे यांच्या मशाल या निशाणीवर बटन दाबून आपल्या सगळ्यांनी मतदान करायचं आहे. त्याचबरोबर जालना लोकसभा मतदारसंघातून सन्माननीय कल्याणराव काळे यांची पंजा ही निशाणी आहे, तर नगर जिल्ह्यामध्ये निलेश लंके आणि इतर यांना तुतारी वाजवणारा मनुष्य अशा प्रकारची निशाणी आहे. आणि म्हणून ज्या ज्या ठिकाणी अशा आपल्या तीन निशाण्या आहेत त्या तीनही निशाणीवर शिवा संघटनेचे मावळे, सेवा जनशक्ती पार्टीचे मावळे, वीरशैव लिंगायत समाज बांधव आणि बहुजन ओबीसींनी सर्वांनी एकजुटीने मतदान करून प्रचंड बहुमताने महाविकास आघाडी निवडून आणावी आणि जिकडे सेवा जनशक्ती पार्टी आणि शिवा संघटना जाते त्यांचाच महाराष्ट्रात विजय होतो हे आपल्याला उद्या सिद्ध करायचं आहे. आणि म्हणून येणाऱ्या चार जूनला येणाऱ्या निकालामध्ये शिवा संघटना आणि सेवा जनशक्ती पार्टीचा ज्या महाविकास आघाडीला पाठिंबा आहे त्या महाविकास आघाडीच्या तीस ते पस्तीस जागा या निवडून आल्या तर नक्कीच आपली ताकद राज्यामध्ये दिसेल. त्यासाठी आपण सर्वांनी काम करावं आणि मशाल, पेटती मशाल, तुतारी वाजवणारा मनुष्य आणि पंजा या तीनही निशाणीवर येणाऱ्या सर्व टप्प्यामध्ये मतदान करून आपण महाविकास आघाडीला प्रचंड बहुमताने विजयी करावं असं नम्र आवाहन करतो. धन्यवाद. जय शिवा.